अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली आहे. या दरम्यान दोन हजार चोवीस लोकसभा विधानसभा निवडणूक तसेच गणेशोत्सवामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गावातील पोलीस पाटलांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं आहे. तसेच वीस गावांमध्ये ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करून ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांना अत्यावश्यक साहित्य वाटप करण्यात आले.
पोलीस ठाणे पाचोड येथील कामकाजाची वार्षिक तपासणी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी केली असून यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी परेडचे निरीक्षण करून सूचना दिल्या. तसेच पोलीस स्टेशन अभिलेखाची पडताळणी करून पोलीस अंमलदार यांच्या अडीअडचणी विचारून योग्य मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस ठाणे पाचोड अंतर्गत येणाऱ्या वीस गावांमध्ये ग्रामसुरक्षा दलाची स्थापना करून ग्रामसुरक्षा दलाचे महत्त्व ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्यांना सांगितले. तसेच पोलीस ठाणे पाचोड अंतर्गत येणाऱ्या गावातील पोलीस पाटील यांना विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक आणि गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सर्व पोलीस पाटलांचा गौरव करण्यात आला. यावेळी ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्य आणि पोलीस पाटलांना गावामध्ये येणाऱ्या अनोळखी व्यक्तीच्या हालचालींवर लक्ष ठेवून वेळोवेळी पोलिसांना मार्गदर्शन केले पाहिजे. तसेच रात्रीच्या गस्ती दरम्यान परिसरात होणाऱ्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करावे. पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील तसेच ग्रामसुरक्षा दलाच्या सर्व सदस्यांनी सतर्क राहून काम करावे, अशा सूचना देखील यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी दिल्या आहेत. या प्रसंगी पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक मयंक माधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे आणि इतर अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामसुरक्षा दलाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.